क्रांतिवीर व्ही एन नाईक महाविद्यालयात कॉमर्स क्लबचे उद्घाटन उत्साहात संपन्न. नाशिक येथील केव्हीएन नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील वाणिज्य विभागाच्या अंतर्गत कॉमर्स क्लबचे उद्घाटन व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थेचे उपाध्यक्ष उदयभाऊ घुगे, सरचिटणीस हेमंत आप्पा धात्रक यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी दिनांक 10 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात व जोशपूर्ण वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झाली. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर संजय सानप, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे, डॉक्टर रुपाली सानप, प्राध्यापक हेमलता दराडे, डॉक्टर अर्चना हत्तरके, प्राध्यापक महेश आव्हाड, प्राध्यापक रेश्मा कुटे, प्राध्यापक नवनीत कौर धड्याल, प्राध्यापक राजश्री बोडके यांच्यासह प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना कोंडाजी मामा आव्हाड म्हणाले की, व्यापार, व्यवसाय व धंद्यात यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटी व परिश्रम फार महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता आपल्या मनातील भीती दूर करून आपला व्यवसाय व उद्योग सुरू करावा. व्यवसायात यशस्वी होण्यासाठी गुणवत्तेवर भर दिला पाहिजे, तसेच काळानुरूप आधुनिक बदल स्वीकारले पाहिजेत. शून्यातून व्यवसाय, व्यापार यशस्वी झालेल्या नाशिक जिल्ह्यातील काही व्यावसायिकांची उदाहरणे देऊन आव्हाड यांनी विद्यार्थ्यांचं उद्बोधन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना उदय घुगे यांनी व्यवसायात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील भीती दूर करून आत्मविश्वास बाळगावा, असा सल्ला त्यांनी दिला. आपले मनोगत व्यक्त करताना हेमंत धात्रक म्हणाले, कॉमर्स शाखेच्या शिक्षणातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य मोठ्या प्रमाणात शिकण्यास मिळत असल्याने या शाखेतील विद्यार्थ्यांना व्यापार व्यवसायात चांगले यश मिळू शकतं. प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात राबवल्या जाणाऱ्या अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाचा फायदा करून घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर धीरज झालटे यांनी प्रास्ताविकातून कॉमर्स क्लब व कार्यक्रमाची भूमिका विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बहारदार करून प्राध्यापक हेमलता दराडे यांनी कार्यक्रमात रंगत आणली. आभार डॉक्टर रुपाली सानप यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी वाणिज्य शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉमर्स क्लब व वाणिज्य विभागातील सर्व प्राध्यापक तसेच शिक्षकेतर कर्मचारी निलेश महाजन, ज्ञानेश्वर सानप, महेंद्र गीते यांचे सहकार्य लाभले.